आता खरी आयडिया किंवा जुगाड म्हणा ना आपला इथे आहे. तर अशी एक पट्टी घ्यायची आपल्याला, फुटपट्टी साधी घेतली तरीही चालेल आणि त्याच्यावरती मी हा एक स्पंज फिक्स केलेला आहे. आपली जी घासणी असते ना तोच आहे हा. आणि त्याच्या भोवती आपल्याला एक असा नॅपकिन गुंडाळून घ्यायचा आहे. आणि इथे मी रबर बँडच्या साहाय्याने हा नॅपकिन फिक्स करून घेतलाय, म्हणजे तो पुन्हा निसटणार नाही. आपण पाण्याखाली ओला करून घ्यायचा आहे. आतमध्ये स्पंज आहे त्यामुळे हा पाणी धरून ठेवणार आहे. तर ओला केल्यानंतर अगदी पूर्ण पिळायचं नाही, थोडंसं पाणी त्यामध्ये राहू द्यायचं, म्हणजे आपली ग्लास स्वच्छ करण्यासाठी ते पाणी उपयोगात येईल. आता हा ब्रश वापरायचा कसा, तर याला दांडा असल्यामुळे हा आपला ब्रश कितीही लांबपर्यंत पोहोचणार आहे. बाहेर जरी ग्रिल असलं तरी सुद्धा आपल्याला संपूर्ण आत हात घालण्याची गरज नाही. ही अशी पट्टी व्यवस्थित आतमध्ये जाते आणि पाहिजे तितक्या अंतरापर्यंत व्यवस्थित पोहोचते. इतकं स्वच्छ झालंय की सगळं अगदी क्लिअर आरपार दिसत आहे.